ज्या पक्षाच्या चिन्हावर आमदार दीपक केसरकर हे सलग तीन वेळा आमदार झालेत, त्या शिवसेना पक्षाच्या चिन्हाचा आणि भगव्याचा अपमान सावंतवाडीच्या एका माजी उपनगराध्यक्ष यांच्या घरासमोर करण्यात आला असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते शब्बीर मणियार यांनी केलाय. भगव्यासह धनुष्यबाणाचा होणारा अपमान सहन करणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. स्थानिक आमदार दीपक केसरकर हे शिवसेनेच्या भगव्या ध्वजावर आणि धनुष्यबाण चिन्हावर निवडून आलेत. त्यांच्याच सावंतवाडीत आज त्यांच्या कार्यकर्त्यांकडून निवडणुकीच्या वेळी लावण्यात आलेले झेंडे, शेले हे रस्त्यावर फेकण्यात आलेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांचे फोटो या शेल्यांवर आहेत. एकनाथ शिंदेंचाही फोटो यावर आहे. भगव्यासह धनुष्यबाणाचा अपमान हे लज्जास्पद असल्याची भावना शब्बीर मणियार यांनी व्यक्त करत हे सहन केलं जाणार नाही, हा शिवसैनिकांचा अपमान असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. यावेळी ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख शैलेश गवंडळकर, आशिष सुभेदार उपस्थित होते.
काय बघा ना, काय परिस्थिती आहे गटरमध्ये टाकून. हा हो, आनंद दिघे आहेत, एकनाथ शिंदे आहेत, काय भगव्या त्यांनी राम धनुष्यबाण देवाची निशाणी आहे. या तुम्ही पण या, चांगलं काम आहे ना हो.
हा देवाची मग काय होय तर भगवा.
आता हे गटरमध्ये टाकल्याने गटरमध्ये टाकल्याने परिस्थिती बघा मग. हा हात लावा तुम्ही बघा ना, लोकांना कळवलं नाही. बघा धनुष्यबाण आहे आणि ही परिस्थिती केल्याने आहे महाराष्ट्राची.
हे हे सगळं हे चुकीचं आहे ना, असं नाही केलं पाहिजे.
हा बघा ना हो, ते गटरमध्ये टाकल्याने बघा ना हो.
हो, गटरमध्ये फेकून दिलेले आहे, ठीक आहे.
हा हे बघा, ही परिस्थिती आहे बघा, काय सांगणार.
मग असं नाही केलं पाहिजे ना.
हा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.